नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचं शीर्षक आहे सासु असावी तर अशी. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. फुलांनी नटलेल्या गाडीतून मानसीने सासरच्या दारात पहिल्यांदाच पाऊल टाकलं. मेहंदीने माखलेले हात, किंचितसा थकवा आणि मनात दाटलेलं उत्सुकतेचं काहूर. नव्या घरात नवीन सुरुवात, पण नकळत मनात असलेली भीतीही होती. सासू कशी असेल, कुठलाही त्रास होणार नाही ना? तिच्या मनात विचारांचे अगदी काहूर उठले होते. दारात गौरीताई आरतीचं तबक घेऊन उभ्याच होत्या. साधं पण प्रसन्न चेहऱ्याचं व्यक्तिमत्व, कपाळावर ठसठशीत टिकली आणि डोळ्यात असलेला आत्मविश्वास. सुनबाईला पाहताच त्यांच्या चेहऱ्यावर ओलसर हसू उमटलं. ये बाळा, स्वागत आहे तुझं आमच्या घरात. गौरीताईंनी प्रेमाने मानसीच्या कपाळाला कुंकवाचा टिळा लावला. मानसीने ओटी भरली, पायऱ्या ओलांडल्या आणि नव्या संसाराची वाटचाल सुरू झाली. रात्री लग्नाच्या गडबडीतून थोडा वेळ मिळताच मानसीने नवऱ्याशी, अमितशी गप्पा मारल्या. नव्या घराबद्दल, कुटुंबाबद्दल काही ऐकून घेतलं. आई तशी थोडी स्ट्रिक्ट आहे, पण प्रेमळ आहे. तुझ्या मनासारखं होऊ देईल, फक्त मोकळेपणाने बोलायचं. अमितने असं सांगितल्यावर मानसीला थोडं बरं वाटलं. सासूशी मैत्री करता येईल का, की तिनेही फक्त जबाबदारी म्हणून हे नातं स्वीकारायचं? सकाळ झाली. मानसी झोपेतून उठली आणि सरळ किचनकडे वळली. मोठ्या घरात स्वतःला सावरण्याची सवय तिला नव्हती. गौरीताई आधीच स्वयंपाक करत होत्या. आई, मी काही मदत करू का? मानसी संकोचाने म्हणाली. गौरीताईंनी हसून पाहिलं. अगं, अजून आराम कर. नव्या घरात पहिल्याच दिवशी सगळं करायला घेणार का? पण आई, मला जमतंय, मानसीने आग्रह केला. गौरीताई थोड्या वेळाने मानसीला जवळ घेऊन म्हणाल्या, मुलीला सासरी कधीच पाहुणी म्हणून ठेवलं जात नाही. पण तरीही तिला पहिल्याच दिवशी जबाबदाऱ्या द्यायची घाई का करावी? तुझ्या गतीने शिक, समजून घे आणि मग घर सांभाळायला सुरुवात कर. मानसीने आश्चर्याने पाहिले. सासूबद्दल वेगळं चित्र रंगवलं होतं तिने मनात, पण इथे वेगळंच काहीतरी घडत होतं. दुसऱ्या दिवशी मानसीने नाश्त्याची जबाबदारी घेतली. पोहे छान झाले होते, पण मीठ किंचित जास्त झालं. अमित, वडील आणि गौरीताईंनी पोहे खाल्ले. अमितने थोडं अमितने थोडं मिश्किलपणे मानसीला डोळा मारला. आज जरा तिखट खारट प्रेम दिसतंय तुझ्या पोह्यांमध्ये. मानसीच्या चेहऱ्यावर अपराधी भाव उमटला. तिला वाटलं गौरीताई नक्की नाराज होतील, पण त्या हसत म्हणाल्या, अगं पहिल्यांदा असेल तर थोडी चूक होणारच. मीही पहिल्यांदा अगदी बेचव भाजी केली होती, तेव्हा माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं होतं, चव थोडी बदलली तरी प्रेम तसंच असलं पाहिजे. मग पोहे जरा चवीला खारट झाले तरी तुझ्या प्रेमाची उणीव वाटली नाही बाई.
गौरीताईच्या ह्या शब्दांनी घरात एक गोड हशा पसरला आणि मानसीचं मनही हलकं झालं. एके दिवशी संध्याकाळी मानसीने आपली आवडती गाणी लावली. माहेरच्या घरात ती रोज गाणी ऐकायची, पण अचानक लक्षात आलं, घरात गाणी मोठ्या आवाजात लावायची सवय कुणालाच नाही. तिने पटकन आवाज कमी केला. गौरीताई ओट्यावर बसून वरण करत होत्या. मानसीने विचारलं, आई, आवाज मोठा झालाय का? गौरीताईंनी नुसतं हसून पाहिलं, अगं मला काही त्रास नाही, उलट छान वाटतंय. मी तर कधी गाणी ऐकायची सवयच लावली नाही, पण आता तुझ्यामुळे ऐकायला मिळतील वाटतं. मानसीला आश्चर्य वाटलं. तिच्या आईला असं काही खपलं नसतं. इथे मात्र गौरीताई इतक्या सहज बोलत होत्या. गौरीताई आणि मानसी यांच्यातलं मैत्रीचं नातं बघून शेजारणींना जरा आश्चर्यच वाटायचं. तुमचं अगदी आई मुलीसारखं नातं दिसतं, पण सासू सुनेचं नातं तितकं सोपं नसतं, एक मैत्रीण म्हणाली. गौरीताईंनी उत्तर दिलं, आई मुलीपेक्षा वेगळं काय असतं? फक्त आपण आपल्या सुनेसाठी हे नातं कठीण करून ठेवतो. थोडी समजूत आणि थोडं प्रेम असलं की सगळं सोपं होतं. मानसी दुरून ऐकत होती. तिच्या मनात आता स्पष्ट झालं होतं, हे नातं जपायचं काम दोघींचंही आहे. काही दिवसांनी घरात सण आला. गौरीताई मोठ्या दमल्या होत्या, पण तरीही प्रत्येक तयारी त्या स्वतः करत होत्या. मानसीने त्यांच्या हातातून काम घेतलं. आई, आता माझं ऐका, तुम्ही फक्त सांगायचं, मी करणार. गौरीताई हसल्या. मानसी, काही गोष्टी सांगून नसतात ग, अनुभवातून शिकायच्या असतात. पण हो, आता आपण दोघी एकत्र करू. त्या दिवशी पहिल्यांदाच गौरीताईंनी मानसीला घट्ट मिठी मारली आणि मानसीच्या डोळ्यात समाधान दिसलं. हे खरंच आई मुलीसारखं नातं होतं. लग्नाच्या गडबडीतून थोडा वेळ मिळाल्यानंतर मानसीला आता घर सांभाळायचं कसं हे शिकायचं होतं. मोठं घर, वेगवेगळे स्वभाव आणि मुख्य म्हणजे नव्या जबाबदाऱ्या, सगळं नव्यानं समजून घ्यायचं होतं. पहाटे साडेपाचलाच गौरीताई उठत आणि त्यांची दिनचर्या सुरू होत असे. मानसीला अजून तशी सवय नव्हती. तिच्या घरात सगळे थोडे उशिरा उठायचे, पण इथे मात्र सकाळी लवकर उठून कामाला लागायचं होतं. पहिल्या काही दिवसात तिला वेळेचं आणि कामाचं व्यवस्थापन जमत नव्हतं. तिच्या मनात एक भीतीही होती, गौरीताई काही बोलतील का? त्यांना वाटेल का ही आळशी आहे. पण गौरीताई तिला समजून घेत होत्या. त्या काहीच बोलल्या नाही. एक दिवस सकाळी त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, मानसी, तुझी गती तुला समजेल. मी पण नव्या घरात आले तेव्हा सुरुवातीला वेळ लागला. घाई नको करू, हळूहळू शिकायचं. मानसीला गौरीताईच्या शब्दामुळे जरा हायसं वाटलं. एका रविवारी गौरीताईंनी मानसीला सांगितलं, आजचा स्वयंपाक तू करणार, पण तुझ्या पद्धतीनं कर. मी मदत करेन, पण तू ठरवायचं काय करायचं ते. मानसी थोडी घाबरलीच. संपूर्ण घरासाठी एकटीने स्वयंपाक करायचा हा विचारच थोडा मोठा वाटत होता.
पण गौरीताई तिच्या पाठीशी होत्या. तिने मेनू ठरवला, आलू पराठे, टोमॅटोची चटणी आणि शेवग्याच्या शेंगांची आमटी. स्वयंपाक करताना तिला मध्येच काही अडचणी आल्या. पराठे लाटताना फारच जाडसर झाले. आमटीला थोडं जास्त चिंच पडली. पण गौरीताईंनी प्रत्येक वेळी तिला समजावलं, अगं पहिल्यांदाच करतीयेस, थोडं कमी जास्त होणारच. मी पण लग्नानंतर पहिल्यांदा पुरणपोळी करताना साखर जास्त घातली होती. अखेरीस जेवण तयार झालं. सर्वांनी खाल्लं आणि सगळ्यांनी तिच्या पराठ्यांचं कौतुकही केलं. गौरीताईंनी विशेष कौतुक केलं, प्रयत्न केलास हेच मोठं आहे. उगाच परफेक्ट होण्याच्या मागे लागायचं नाही. त्या दिवसानंतर मानसीला स्वयंपाकाची आणि घर सांभाळण्याची गोडी लागली. मानसी शिक्षणाने एम बी ए केलेली होती. तिला करिअर करायचं होतं. लग्नाआधी ती एका मोठ्या कंपनीत नोकरी करत होती, पण सध्या तिनं काही काळ विश्रांती घेतली होती. एक दिवस गौरीताईंनी सहज विचारलं, तुला परत काम करायचं का? मानसी थोडी चकित झाली. बहुतेक सासू असं विचारणार नाहीत असा तिचा अंदाज होता. हो आई, पण अजून ठरवलं नाही, असं ती म्हणाली. ठरव. घर आणि काम यांचा समतोल बसवायचा असेल तर तुझ्या मनाप्रमाणे कर. समाज काय म्हणेल याचा विचार करत बसशील तर निर्णय कधीच होणार नाही. गौरीताईंच्या या शब्दांनी मानसीच्या मनात विचार सुरू झाला. मानसीला नोकरी करायची होती, पण काही जणांना हे पटत नव्हतं. काकू मावशा म्हणायच्या, घर नीट सांभाळण्यापेक्षा नोकरीला प्राधान्य देणार का? एकदा घरात एक नातेवाईक आले होते. त्यांनी थेट विचारलं, गौरीताई, सुनबाईला बाहेर पाठवणार की नाही? गौरीताईंनी अगदी शांत उत्तर दिलं, ती तिच्या निर्णयाने चालेल, मला फक्त तिचा आनंद महत्त्वाचा आहे. हे ऐकून मानसीला अभिमान वाटला. काही दिवसांनी अमित आणि मानसी यांच्यात थोडा वाद झाला. मानसी फक्त नोकरीच्या विचारात गुंतली आहे आणि घराकडे दुर्लक्ष करत आहे. मानसी नाराज झाली. तिला वाटलं, आपलं सगळं चुकतंय का? गौरीताईंनी सगळं शांतपणे ऐकलं. त्या दोघांनाही बोलायला बसवलं आणि समजावलं. संसार म्हणजे दोघांचा प्रवास असतो. त्यात एकाने समजूत काढली, दुसऱ्याने समजून घेतलं की गोष्टी सोप्या होतात. काही तडजोड केल्या, काही स्वप्न पूर्ण केली तर दोघंही समाधानी राहतात. त्या म्हणाल्या. त्या रात्री अमित आणि मानसी दोघांनीही मोकळेपणाने बोलायचं ठरवलं. मानसी आणि गौरीताई यांच्यात दिवसेंदिवस जास्त समजूत वाढत गेली. त्या फक्त सासूसून राहिल्या नाहीत, तर खऱ्या अर्थाने आई आणि मुलगी झाल्या. गौरीताई कधीही सुनबाईला खाली न पाडता तिला उभं करण्याचा प्रयत्न करत होत्या. एक दिवस मानसीने हळूच सांगितलं, आई, मला तुमच्यासारखं व्हायला आवडेल. गौरीताईंनी गहीवरून तिला मिठी मारली.
गेल्या काही महिन्यात मानसीच्या आणि गौरीताईंच्या नात्यात खूप घट्टपणा आला होता. दोघी एकमेकींना आई मुलीसारख्या समजून घेत होत्या. पण आता एक मोठा निर्णय घ्यायची वेळ आली होती. मानसीला पूर्ण वेळ नोकरी करायची होती. तिच्या मनात विचारांचं वादळ उठलं. ती गौरीताईंशी बोलली, आई, मला जॉब जॉईन करायचंय, पण तुम्हाला आणि सगळ्या घराला त्रास होईल का याची भीती वाटते. गौरीताईंनी तिला शांतपणे ऐकलं आणि विचारलं, तू तुझं ठरवलंय का? हो, मानसी म्हणाली, पण अमित अजून पूर्ण सहमत नाही. त्याला वाटतं की मी घराकडे दुर्लक्ष करेन. गौरीताईंनी डोळे मिटून काही क्षण विचार केला. मग त्या म्हणाल्या, हे तुझं आयुष्य आहे आणि तुझ्या निर्णयाचा सन्मान व्हायलाच हवा. अमितला समजावून सांगायचं काम माझं. गौरीताईंनी अमितशी संवाद साधायचं ठरवलं. अमित, मानसीला नोकरी करायची आहे आणि हे तिच्या आनंदासाठी गरजेचं आहे. तिला तुझ्या पाठिंब्याची गरज आहे, असं त्या म्हणाल्या. आई, मला काही हरकत नाही, पण घराकडे दुर्लक्ष झालं तर? अमितने काळजीने विचारलं. कुटुंब हे दोघांचं असतं, एकट्या बाईवर जबाबदारी टाकणं चुकीचं नाही का? गौरीताईंनी शांत पण ठाम आवाजात विचारलं. अमित विचारात पडला. त्याला आईच्या शब्दांचा अर्थ समजू लागला. त्या रात्री मानसी आणि अमितने नीट संवाद साधला. अमितनेही हळूहळू समजून घेतलं की मानसीसाठी हे किती महत्त्वाचं आहे. गौरीताईंना मानसीच्या निर्णयाचं समर्थन करताना काही विरोधाला सामोरं जावं लागलं. गावाकडून त्यांची मोठी जाऊबाई आल्या होत्या. त्यांना मानसीच्या नोकरीबद्दल समजलं आणि त्यांनी लगेच टोमणे मारले. गौरी, सुनांना आता घर सांभाळायची गरजच वाटत नाही, फक्त नोकरी आणि स्वतःचं स्वातंत्र्य. गौरीताईंनी शांतपणे उत्तर दिलं, स्वातंत्र्य म्हणजे जबाबदारी टाळणं नाही, उलट स्वतः उभं राहणं आणि कुटुंबाचा आधार होणं आहे. मी मानसीच्या निर्णयाच्या पाठीशी आहे, त्यांनी ठामपणे सांगितलं. संसार टिकतो तो परस्पर मदतीने. बाईने एकटीने घर सांभाळायचं, पुरुषाने बाहेर काम करायचं, ही जुनी कल्पना बदलायला हवी. मानसीचा पहिला दिवस होता. ती आनंदी होती, पण मनात थोडी काळजीही होती. घर नीट सांभाळता येईल का? सगळं नीट जमेल का? सकाळी उठल्यावर तिने स्वयंपाकाची तयारी केली. सगळ्या गोष्टी नीट लावून ठेवल्या आणि निघाली. गौरीताईंनी तिला दरवाजापाशी थांबवून तोंड गोड करून दिलं. पहिल्या दिवशी चांगली सुरुवात होईल, काळजी नको करूस, त्या म्हणाल्या. काही लोकांना मात्र हे सगळं पचनी पडत नव्हतं. सासू इतकी समजूतदार असणं हे शक्य आहे का, असं लोक म्हणू लागले. शेजारच्या वहिनींनी टोमणा मारला, मानसी इतकी लकी आहे की तिला अशी मॉडर्न सासू मिळाली. पण बाई, तुम्ही इतकं का करावं सुनेसाठी? गौरीताईंनी स्मितहास्य करत उत्तर दिलं, आई मुलीच्या नात्यात असं विचारत नाहीत, मग सासू सुनेच्या नात्यात का विचारायचं? लोक काहीही म्हणत, त्यांना काही फरक पडत नव्हता. संध्याकाळी मानसी परत आली. ती थोडी दमलेली होती, पण तिच्या डोळ्यात समाधान होतं.
गौरीताईंनी तिला प्रेमाने पाणी दिलं. कसा गेला पहिला दिवस? खूप छान आई, पण खूप दमले, मानसी हसत म्हणाली. गौरीताईंनी तिला बसवलं आणि म्हणाल्या, घर आणि काम सांभाळणं कठीण आहे, पण तुझ्या पाठीशी मी आहे. हळूहळू जमेल सगळं. त्या संध्याकाळी दोघी बराच वेळ गप्पा मारत बसल्या. मानसीचा नोकरीचा पहिला महिना सहज गेला, पण जसजसे दिवस गेले तसतसे तिला कळू लागले की घर आणि ऑफिस दोन्ही सांभाळणं सोपं नाही. सकाळी लवकर उठून स्वयंपाक करायचा, ऑफिसमध्ये दिवसभर काम करायचं, संध्याकाळी परत आल्यावर पुन्हा घरातील जबाबदारी उचलायची. हे सगळं तिला थोडं थकवणारं वाटू लागलं. गौरीताई तिच्या लक्षात येणाऱ्या बदलांकडे शांतपणे बघत होत्या. त्या तिला उगाच सल्ले द्यायला बसल्या नाहीत, पण योग्य वेळी मदतीचा हात द्यायचा त्यांनी ठरवलं. मानसी, आज स्वयंपाक मी बघते, तू थोडी विश्रांती घे, त्या म्हणाल्या. आई, तुम्ही काय एवढं करताय, मला जमेल, मानसी म्हणाली. ते ठाऊक आहे गं, पण तुला समजलं पाहिजे की जबाबदाऱ्या वाटून घेतल्या की संसार सुखाचा होतो. फक्त बाईनेच सगळं करायचं हा नियम आता बदलायला हवा, गौरीताईंनी हसत सांगितलं. मानसीला त्यांचं म्हणणं पटलं. एक दिवस अमितने मानसीला विचारलं, तू एवढं सगळं सांभाळतेस, पण तुला थकायला होत असेल ना? ती काही बोलणार तोच गौरीताई म्हणाल्या, अमित, घर हे दोघांचं असतं. फक्त मानसीला जबाबदारी घेण्याची गरज नाही, तुलाही काही कामात मदत करता येईल. अमितला सुरुवातीला हे ऐकून थोडं दडपण आलं, कारण त्याने कधी घरकाम केलं नव्हतं. पण हळूहळू त्याने गोष्टी शिकायला सुरुवात केली. पहिल्यांदा त्याने संध्याकाळी मानसीसाठी चहा बनवण्याचा प्रयत्न केला. थोडी जास्त साखर झालीये, तो लाजत म्हणाला. अरे, पण तू सुरुवात तर केलीस, बाबा म्हणाले. मानसी आणि गौरीताई हसायला लागल्या. हरकत नाही, प्रयत्न महत्त्वाचा, गौरीताईंनी कौतुक केलं. अमितलाही आता वाटू लागलं की घरकाम केवळ स्त्रियांची जबाबदारी नाही आणि त्याने लहान सहान गोष्टींमध्ये मानसीला मदत करायला सुरुवात केली. एके दिवशी घरात अमितच्या मोठ्या काकू आल्या होत्या. त्या जेवायला बसल्या आणि सहज म्हणाल्या, गौरी, तूच सगळं सांभाळायचं आणि सुनबाई फक्त ऑफिसचं बघणार का? गौरीताईंना त्यांच्या बोलण्याचा रोख समजला. ताई, संसार फक्त बाईने एकट्याने ओढायचा का? जबाबदाऱ्या वाटून घेतल्या की प्रेम वाढतं, हे तुम्हालाही ठाऊक आहे, त्यांनी शांतपणे उत्तर दिलं. पण आमच्या वेळी असं नव्हतं, काकू म्हणाल्या. हो, पण प्रत्येक पिढी काहीतरी नवीन शिकते आणि मला वाटतं की हे बदल सकारात्मक आहेत, गौरीताईंनी ठाम उत्तर दिलं. ऑफिसमध्ये मानसीला एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी निवडण्यात आलं होतं. तिला याचा आनंद होता, पण त्यासाठी तिला अधिक वेळ द्यावा लागणार होता. आई, मी काही दिवस उशिरा घरी येईन, मला एक मोठा प्रोजेक्ट मिळालाय, ती म्हणाली. गौरीताईंनी आनंदाने तिचं अभिनंदन केलं. अगं, किती छान बातमी आहे ही. काळजी नको करूस, मी घर सांभाळेन. पण अमित थोडा नाराज झाला. म्हणजे आता आपण दोघं अजून कमी वेळ घालवणार एकमेकांसोबत.
अमित, हा फक्त काही दिवसांचा प्रश्न आहे. मला हे करायची संधी मिळते आणि तुझा सपोर्ट मला खूप महत्त्वाचा आहे, मानसीने अमितला समजावलं. गौरीताईंनीही अमितशी बोलून त्याला समजावलं की संसारात दोघांनी एकमेकांच्या स्वप्नांना पाठिंबा द्यायला हवा. एका संध्याकाळी गौरीताई अचानक चक्कर येऊन पडल्या. सगळ्यांना टेन्शन आलं. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना थोड्या आरामाची गरज आहे. मानसीला अपराधी वाटू लागलं. आई, मी तुमच्याकडे लक्ष दिलं नाही म्हणून असं झालं का? अगं वेडाबाई, असं काही नाही, फक्त थोडा आराम घ्यायला हवा एवढंच, गौरीताईंनी हसून सांगितलं. त्या दिवसानंतर मानसीने ऑफिस आणि घर यांच्यातला समतोल अधिक नीट साधण्याचा प्रयत्न केला. तिला आता कळू लागलं होतं की फक्त एकच गोष्ट महत्त्वाची नाही, पण प्रत्येक नातं आणि जबाबदारी जपणं महत्त्वाचं असतं. गेल्या काही महिन्यात मानसी आणि अमितच्या संसारात स्थिरता आली होती. ऑफिस आणि घर यांचा समतोल साधण्यासाठी दोघंही एकमेकांना मदत करत होते. गौरीताईंच्या आधारामुळे घरात सकारात्मकता होती. पण अचानक एक मोठी संधी मानसीच्या आयुष्यात आली. आई, मला परदेशात एका मोठ्या प्रोजेक्टसाठी संधी मिळाली आहे. तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे आणि हा माझ्या करिअरसाठी खूप महत्त्वाचा टप्पा असणार आहे, मानसीने उत्साहाने सांगितलं. गौरीताईंनी हसून तिला अभिनंदन केलं. खूप छान गं, पण अमित आणि घराबद्दल काय ठरवलं आहेस? यावर मानसी गप्प झाली. तिला हे ठाऊक होतं की हा निर्णय घेणं सोपं नव्हतं. त्या रात्री अमित आणि मानसीमध्ये चर्चा झाली. तू जावंसं असं मला वाटतं, कारण ही मोठी संधी आहे, अमित म्हणाला. पण मी तुला आणि आईला कसं सोडून जाऊ? मानसीच्या डोळ्यात चिंता होती. आपण पर्याय शोधू शकतो. तू काही काळाने घरी परत येऊ शकतेस किंवा मी काही महिन्यांनी तुझ्याकडे येईन, अमितने शांतपणे उत्तर दिलं. पण गौरीताईंना काळजी वाटत होती. संसारात निर्णय एकट्याने घेतले जात नाहीत, दोघांनी मिळून विचार करणं गरजेचं आहे, असं त्या म्हणाल्या. मानसीच्या या निर्णयाची बातमी कुटुंबात पसरली. काहींनी तिला पाठिंबा दिला, पण काहींना हे पटत नव्हतं. बायांनी करिअर करायला काही हरकत नाही, पण संसार सोडून जाणं योग्य नाही, अमितच्या आत्या म्हणाल्या. अगं, संसार टिकवायचा की करिअर करायचं? गावाहून आलेल्या एका काकूंनी टोमणा मारला. तेव्हा गौरीताईंनी उत्तर दिलं, संसार आणि करिअर दोन्ही साधता येतं, फक्त दृष्टिकोन बदलायला हवा. त्या रात्री मानसी आणि अमितने पुन्हा चर्चा केली. तू खरोखर हे करायला तयार आहेस का? अमितने विचारलं. मला संधी द्यायची आहे, पण मी तुला गमावू इच्छित नाही, मानसीने मनातला गोंधळ सांगितला. अमितने निर्धाराने सांगितलं, मग आपण मिळून मार्ग काढू. मानसीला नोकरीसाठी परदेशी जाण्यासाठी तयारी करावी लागणार होती. विजा प्रोसेस, घराची व्यवस्था, सगळं सांभाळणं तिला थोडं अवघड जात होतं. गौरीताईंनी तिला मदतीचा हात दिला.
तुझ्या आवडत्या स्वयंपाकाच्या रेसिपी मी लिहून ठेवते, तिथे तुला उपयोगी पडतील, त्या म्हणाल्या. मानसी हसली. आई, तुम्ही तिथेही माझी काळजी घेताय? गौरीताईंनी तिचा हात धरला. आई मुलीचं नातं अंतरावर नाही ठरत, ते मनाने जपायचं असतं. अमितही मनाने तयार होत होता. मी तुझ्यासोबत दोन महिन्यांनी येईन आणि आईला आणि बाबांना काही काळाने आपल्याकडे बोलावू, त्याने सांगितलं. गौरीताईंनी डोळ्यात पाणी आणलं, पण हसून म्हणाल्या, माझी मुलं मोठी झाली आहेत, आता मी अभिमानाने पाहते. मानसी निघायच्या आधीच्या दिवशी सगळं घर गहिवरून गेलं होतं. गौरीताईंनी तिला घट्ट मिठी मारली. माझ्या आईसारख्या सासू मला मिळाल्या, यासाठी मी आयुष्यभर आभारी राहीन, मानसी म्हणाली. आणि मी माझ्या लेकीसारख्या सुनेसाठी, गौरीताईंनीही हसत उत्तर दिलं. मानसी निघाली, पण तिच्या आणि गौरीताईंच्या नात्याची वीण अधिक घट्ट झाली होती. सासू सुनेच्या पारंपरिक नात्याला एक नवीन परिणाम देणारी ही कथा होती. नाती रक्ताच्या नव्हे तर प्रेमाच्या असतात हे त्यांनी सिद्ध केलं. मित्रांनो, अशी सासू सगळ्यांना मिळावी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये तुमचं मत नक्की मांडा आणि व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.